तर नमस्कार महाराष्ट्र, मी पृथ्वीराज बाबर, तुम्ही पाहताय Khilar Premi YouTube channel. मंडळी, आज आपण टेंभूमध्ये आलेलो आहे आणि युवराज महाडीक आहेत, त्यांच्याकडे एक कोसा खिलार वळू आलेला आहे. म्हणजे याच्या अगोदर होता तो त्यांनी विक्री करून नवीन एक आदत खोंड आणलेला आहे, म्हणजे दोन दाते आहे सध्या. तर कुठून आणला आहे, काय आणला आहे तर आणि म्हणजे आता गायवर चालू आहे का नाही, किती गाय लावली याच्याविषयी आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपल्यासोबत आहेत त्यांनी. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा पूर्ण तुमचं.
नाव युवराज शंकर महाडीक, टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आता याच्या अगोदरचा बैल होता तो माहीतच आहे सगळ्यांना, आहे का नाही?
हो, माहीतच आहे. हो.
मग तो बैल कधी विकला काय?
बैल देऊन 15 दिवस झाले तो. पुन्हा ह्यो घेतला हारुगिरीच्या अशोक करून.
आज 15 दिवस. अशोक अण्णाकडून.
हां, तिने घेतला होता घोडके सरांच्याकडून, जतच्या.
जतचे. हां
तिने घेतला, आपल्याला माहीत झालं, तिने द्यायला काढलाय बैल, व्यापारीच आहे ती, द्यायला काढलाय, आपण घ्यायला गेलो ती.
हां हां हां. मग किती दिवस झाले याला खरेदी करून?
15 दिवस झाले घेऊन.
15 दिवस.
हां.
बरं बरं बरं. आता आणून किती गाय वगैरे लावल्या काय?
गाय झाले ते 20.
20.
हां, 20 झाले.
आणि दर वगैरे किती ठेवला आपण?
1500 रुपये दर आहे.
बरं. त्या पहिल्या गाय बैलाकडून किती गाय काढल्या तुम्ही इथं?
320 गाय झाली पहिल्या बैलाची.
बरं बरं बरं. हां हां. मला सांगा, बैला तुम्ही काय बघून घेतला की तुम्हाला काय आवडलं मग?
ह्यो बैल वाण त्याचा असा काळा आहे, चित्रा कोसा आहे.
चित्रा कोसा. हां हां.
पुन्हा दुसरा मी सतीश मामाच्या बैलाच्या पोटचा, हिवरगावच्या सोन्याच्या पोटचा.
सोन्याचा. हां हां
त्याच्यामुळे बैल आपल्याला त्या बैल लाईनचा घ्यायचाच होता.
हां. तिकोंडीचा.
हा, तिकोंडीचा.
बर
आणि असं झालंय, चारदा महाराष्ट्रात आला आणि चारदा कर्नाटकात गेला बैल.
बर.
हां, आणि पाचव्यांदा बैल मी विकतच आणला.
लहानपणापासून.
आणि लहानपासूनच त्याचा इतिहास.
अगोदरचं मूळ काय माहिती आहे का, कुठं जमला काय?
मूळ काय सतीश मामाच्या घरात शेजारी कुठं जन्मलाय वाटतं.
हां हां
पुन्हा घेतला संजय हुलचंतीने, त्यांच्या हुलचंतीच्या कुणी घेतला ती काय माहीत नाही.
हां. संजय अण्णा हुलजंतीचं.
हां, तिने घेतला.
हं,
पुन्हा तिने घेतल्यावर पुन्हा बैल कर्नाटकात दिला.
हं. बागेळीमध्ये.
हां, बागेमध्ये.
हं.
पुन्हा कर्नाटकात आला, मेजर अण्णांनी आणला.
हां
पुन्हा कर्नाटकात गेला अशोक अण्णाकर, आणि पुन्हा महाराष्ट्रातच आणला मी.
हां. मधी संजय घोडके राहिले की त्यांच्याकडे जाऊन परत अशोक अण्णाकडून तुमच्याकडे आला.
हां, संजय गोडकेकर आणि त्यांच्याकडे आला.
बर. काय आता याला खुराक वगैरे काय असते?
खुरं काय खपरी पेंड, सातू, पुन्हा आट्टा, मका चुनी आणि झालं एवढंच.
बर. हां हां हां. बरं. व्यायाम वगैरे कसा असतोय काय?
व्यायाम काय छकड आहे, दोन्ही बैल झोपून व्यायाम देतो.
हां. म्हणजे तो पण झोपताय काय?
हो, तो पण बैल झोपतो. तो म्हातारा बैल आहे आमचा, जुना बैल.
जुना बैल अगोदर पण होता आपल्या बाईटमध्ये आहे का नाही?
होय होय, 15 वर्ष झाली बैलाला.
हां.
त्यानं महाराष्ट्र दाखवला आहे सगळ्या. पण ह्याच्यानंतर ह्यो काहीतरी करील.
बर.
हां, म्हणून ह्या तो.
आता वाटतंय नाव करेल देखना आहे.
हां, होय. आता तुम्ही पण पहिली मुलाखत घेतलीच होती ह्याची.
हो, घेतलेली घेतलेली.
तर यात खास असं काय वाटलं तुम्हाला बाबा आकर्षक कस म्हणजे एकदम?
आज माप आहे बैलाला, आदत आहे अजून, दुसरा होईल वस्तू चांगली.
हम्म. हम्म.
ह्या वाहनाला मार्केट आहे आत्ता कोशा वाहनाला.
कोशावानाला. आणि दुसरी गोष्ट चेहरा बिहरा बैलाला चांगला.
चेहरा बिरा क्वालिटी आहे, फाउंडेशन बरं आहे, मागं पाय चांगला आहे, ती शरीर लई दगडागत शरीर आहे मागं.
हम्म. हम्म. घट शरीर हा.
हो, छाती पण चांगली आहे, बैलगाडी क्षेत्रात चालती छाती ती आहे त्याला पाहिजे ती बैलगाडी क्षेत्रात पाहिजे ती आहे छाती त्याला.
हां हां. हां. आता तुमच्यात इकडं मैदान जास्त होतं आहे का नाही?
मैदान 3 फेरं ज्यादा.
3 फेर गट सेमी फायनल
हां, फायनल. हो, 3 फेऱ्याला बैल असलाच पाहिजे.
असलाच पाहिजे ना.
हो, ते काजा कोस गाजरा बैल चालत नाही आमच्याकडे.
हम्म. पळतो पण अपवाद कुठंतरी एखादा पळतो आहे का ना?
हां, आपोआप. हां, नाही त्या लक पाहिजे संघ.
सरास कोशाची जरा पैदास चांगली शर्यतीला पण आणि वळूला पण निघते.
हो, चांगली पळते. होय, आता बैल पळती तीच की.
हम्म. तरी आता कितवा बैल असेल तुमचा?
बैल आमचा ह्यो बैल आता माझ्या कर्तुकीतला बैल ह्यो 6वा असेल.
आणि पप्पांच्या?
पप्पांच्या कर्तुकीतला किती 10-15 झाले असेल.
बर. तुमच्या तुम्ही करताय असं तर 6वा बैल आहे.
6वा 7वा बैल असेल माझ्या कर्तुकीत.
हम्म.
सगळ्यात बैल ह्योच वाईट बरा वाटला एवढ्या बैलात.
बर. हां हां.
हो, सगळीच म्हणते ती बैल सगळ्यात टॉपचा आहे, चांगला आहे खूप.
चांगला बैल हा. आता बाहेर कुठं नेला ना आणखीन?
नाही नाही, कुठंच नेला नाही अजून, नाही जागा सोडत नाही.
आहे का ना? आणल्यापासून कुठं नाही? गावात वगैरे काय फिरवा नाही?
नाही नाही.
बर बर बर.
आणि तसा विचार केला अशोक अण्णा हारुगिरीचं, तिने आपल्याला लय साथ दिली.
हां. बर.
हो, त्यांचं मानल तेवढा आभार लय मोठा आहे आपल्याला, म्हणजे सगळ्याच बाजून साथ चांगली दिली.
हां हां.
हां, त्या दोस्ती दुनियातला राजा माणूस.
बर. अशोक अण्णा होय हारुगिरीचे.
हां, आणि सगळीच गँग आमची म्हणा, सगळ्यांनी साथ दिली आपल्याला तिने लय मोठी.
हम्म. आता गाय जास्त म्हणजे आता माहिती झाल्यावर बाहेर नाही अजून जरा माहीत नाही आहे का नाही?
माहिती झाल्यापासून गाया यायला लागले. होय,
बैल चांगला आहे ती.
आता तुम्ही माहिती कराय असले होणार की माहिती.
आपलं काम आहे व्हायरल करायचं, ते करतोय आम्ही, बरोबर.
हो हो, कोणाच्या ध्यानात नसणारा बैल उजाडात आणताय तुम्ही.
हम्म.
लय बैल झाली त्याशी.
साधारण म्हणजे गाय कुठून कुठून येतात, कुठल्या भागातून येतात?
गाय आमच्या भागातल्या, सातारा भागातल्या, इकडं खाली सांगली जिल्ह्यातल्या.
हम्म. बर.
हो, तिकडं काय विटापर्यंत येतील, सांगलीत ते पण येते विटा, बाहेरचे येतात, आमच्या गावातल्या पण येते त्या.
तरी बऱ्यापैकी बाहेरच्या येतात पण. हां, ती काय लोकलच्या सगळ्याला येते, त्याचा काय विषय नाही.
हो, आणि त्याच्यात आपलं सर्कल पण आहे बैलगाडी क्षेत्रामुळं सगळं, त्याच्यामुळे जमतंय आपल्याला सगळं जमून येते.
त्यामुळं. हां. हम्म. काय लांबून वगैरे गाय आली तर सगळी राहायची वगैरे सोय असते.
हो, सगळी सोय आहे आमच्यात, राहाय सोय आहे, काय नाही.
हां. मग मनासारखा बैल भेटला म्हणायचं.
भेटला भेटला.
हा.
हो, तुम्ही म्हणत होता धाडस करा त्या बाईला.
<laughs>
आम्ही पण म्हणलं करूया धाडस, आणि त्याच्यात पुन्हा सपोर्ट दिला पिनू पाटलाने वाघावच्या आणि सतीश मामाने लय.
हां हां हां. बरं बरं.
ते वरगावच्या सतीश मामा म्हणले आपल्या बैलाच्या पोटचा आहे घ्या, बघ युवराज भाऊ पुन्हा पुढलं पुढं काय काय होतंय, होईल घडेल काहीतरी वस्तू, त्याच्यामुळे जमलं.
हं, हं. कान वगैरे सारखा टवकारतोय हा?
होय, ती काय विषय नाही, ती काय ती ती आबा पण त्याचा कसा आहे ते तुम्हाला पण माहीत आहे.
होय, कान टवकारते असं अशा शांत उभा राहत नाही कधी.
हां, वय येईल तसं पुन्हा त्याला धगलं येते, तो बैल पुन्हा शांत किती होता
हं, हं,
हिवरगावचा सोन्या, आणि सेम हिवरगावच्या सोन्या मागली कॉपी आहे सगळी.
हं. बरोबर आहे.
आता तुम्ही बघताय सगळी बघती तीच.
तर वैरण वगैरेचा कसं असते प्रमाण?
प्रमाण काय आमच्यात वाळकं वलं ती राहते चालू.
हं. हां हां.
हो, आणि बैल लय होतं तेवढं वाळकच खातोय लय, वलं लय वाळली सवय मालकापासून.
बरोबर आहे. म्हणजे तिकडं जास्त वाळली सवय त्याला पहिल्या मालकापासून. वाळलं खाल्लेलं कधी पण चांगलं जा उलट शरीराला.
होय होय, विषय
बरं, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि हे बरं ह्या भागात जर गाय यायची असल्या तर खालच्या भागातून कसं यायचं एकदा सांगा की आमच्या साईडनं किंवा इकडून.
यू. हा, तुमच्या भागातून यायचं म्हटल्यावर विट्यातून डायरेक्ट ओगलेवाडी, ओगलेवाडीपासून 1 किलोमीटर गाव आहे माझं टेंभू.
हं. हां हां.
आणि फोन केला तर कोण पण आणायचं असतंय खाली.
बरं बरं. आणि इकडून वरच्या साईडनं, सातारा साईडनं?
इकडं सातारा भागात, साताऱ्यातून यायचं कराडात, कराडातून ओगलेवाडीत यायचं, आणि ओगलेवाडीतून 1 किलोमीटर गाव आहे आपलं.
हं. म्हणजे गावात टेंभू गावात आले जवळच आहे.
कोणाला पण विचारलं तर सांगते आपल्याला.
हं. पूर्ण नाव एकदा सांगा आणि मोबाईल नंबर पण सांगा.
नाव युवराज शंकर महाडिक, टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हां.
नंबर 7020785237.
बाहेर वगैरे घेऊन जात नाही ना?
नाही नाही, अजून वय नाही हो त्याचं, टेम्पो चढवा चढवी.
आहे का नाही? हां हां. पण नंतर का नाही तसं नाही पुढच्या पुढं.
नंतर पुढलं बघू की, पुढल्या मुलाखतीला बघूया की.
आता जे आहे ते घरीच आहे सध्या तर.
घरीच आहे, घरीच आहे, वय आहे आदत आहे वासरू.
मग सातारा साईडला एक चांगलं आदत म्हणजे आता दोनदा ती खोंड चालू आहे गायसाठी, आहे का नाही?
हां हां, अजून दोनदा ते नाही झालेला, आदत आज चालू आहे, चालू आहे विषय.
आदतच आहे पण चालू आहे. चालते चालते. तर धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल, मनापासून आभार.
आणि होय होय.